मंडळी, तोंडात टाकताच विरघळणारे एकदम सोप्या पद्धतीने मोदक. तर हे मोदक एकदा करून पहा, खूपच भारी लागतात, अतिशय रुचकर. तुम्ही बघू शकता किती मस्त छान दिसत आहेत आणि खायला तेवढेच अप्रतिम लागतात. या गणेश चतुर्थीला अशा पद्धतीने मोदक करा, गणपती बाप्पाला पण आवडतील आणि तुम्हाला पण सर्वांना आवडतील. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर Shraddha's kitchen and blog चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मस्त असे मोदक. गणेश चतुर्थी जवळ आलेली आहे, एकदा या पद्धतीने मोदक करून पहा, अतिशय रुचकर. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, गणपती स्पेशल आज मस्त असे मोदक करणार आहोत. तर एक कप इथे दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला मीडियम फ्लेमवर चार ते पाच मिनिटं उकळायला द्यायचं आहे. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहूया. थोडंसं दूध घट्ट व्हायला पाहिजे. त्यानंतर यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये आपण पाव कपपेक्षा थोडीशी साखर ॲड करूया, म्हणजे कमी ॲड करूया, कारण आपण यामध्ये मिल्क पावडर ॲड करणार आहोत, ते तर गोड असतंच, म्हणून इथे साखर कमी ॲड केलेली आहे. आता हे तीन ते चार मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लो फ्लेम गॅसची ठेवायची आहे. याचं सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही चेक करू शकता. चार ते पाच मिनिटं लो फ्लेम झालेली आहेत. आता आपण इथे अर्धा कप मिल्क पावडर घालूया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. कंटिन्यू लो फ्लेमवर ढवळत राहायचं आहे, म्हणजे दूध पावडरच्या गुठळ्या होणार नाही. तुम्ही बघू शकता कुठेच गुठळ्या वगैरे राहिलेल्या नाही आहेत. सात ते आठ केशरच्या काड्या घातल्या होत्या दोन चमचे दुधामध्ये, हे आपण ॲड करूया. मोदकांना कलर खूप छान येतो. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता आपण एक चमचा यामध्ये तूप ॲड करूया. अजून तीन ते चार मिनिटं लो फ्लेमवर आपल्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे सॉफ्ट असा गोळा तयार व्हायला पाहिजे. मंडळी, झटपट होणारे मोदक आहेत, एकदा नक्की करून पहा, लागतात लागतात पण चवीला खूप छान.
सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हे ताटामध्ये व्यवस्थित काढून घेऊया. हाताला जरासं तूप लावलेलं आहे, जरा थंड व्हायला देऊया, खूपच गरम आहे. आपण जसं माव्याची मिठाई आणतो तसं दिसतंय बघा, मस्त. थोडं थोडं गरम गरम असतानाच आपण मोदक गोळा करायला घेऊया. इथे मोदकाचा साचा आहे, आतमधून मी तूप लावलेलं आहे. आता यामध्ये पिस्ता, त्यानंतर आपल्याला यामध्ये हे सर्व भरायचं आहे. दाबून भरायचं आहे म्हणजे मस्त मोदक तयार होतो. छान असा मोदक तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. कलर पण खूप छान आलेला आहे, लागतो पण चवीला खूप भारी. अजून एक तुम्हाला दाखवते. आपण ड्रायफ्रुट्स नंतर लावला तरी चालेल, आधी लावला तरी चालेल. एकदम दाबून भरायचा. छान असे मीडियम साईजचे मोदक तयार झालेले आहेत, मस्त. या प्रकारे सर्व मोदक मी तयार करून घेते. या प्रकारे नंतर सुद्धा आपण ड्रायफ्रुट्स लावू शकतो, बदाम, पिस्ता तुमच्या आवडीप्रमाणे. मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असे पाच मोदक तयार झालेले आहेत. खायला तर खूप जबरदस्त लागतात. या गणेश चतुर्थीला असे मोदक नक्की करून पहा. झटपट होणारी रेसिपी आहे. दिसतायत पण खूप छान, कलर पण मस्त.
एक कप दूध आणि अर्धा कप मिल्क पावडर यामध्ये पाच मोदक मीडियम साईजचे झालेले आहेत. दोन कप दूध घेतलात आणि एक कप तुम्ही मिल्क पावडर घेतलात तर दहा अकरा मोदक होतील. म्हणजे अकरा मोदक गणपतीच्या नैवेद्याला होतील. हे तर पाच मोदक झाले आहेत गणपतीच्या नैवेद्याला. प्रमाण लक्षात ठेवा, दोन कप दूध घेतलात तर एक कप मिल्क पावडर घेतलात तर अकरा मोदक होतील. म्हणजे एक आपण एक्स्ट्रा बनवायचा, म्हणजे पाच दहा होतील तर एक आपण एक्स्ट्रा बनवायचा त्यामध्येच, तर अकरा मोदक नक्कीच तयार होतील गणपतीला नैवेद्यासाठी. तुमच्याकडे जसा साचा असेल तसा. मंडळी, हे मोदक कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.